हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. पुन्हा एक वेळा स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत असा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि स्वामी समर्थांच्या अद्भुत लीला ह्या कशा घडतात ह्या देखील तुम्ही पूर्ण पहा. आजचा अनुभव आहे एक स्वामी भक्तताई यांचा. त्या लहानपणापासून स्वामी समर्थ महाराजांवर नितांत श्रद्धा ठेवून सेवा करीत होत्या. त्यांचा संसार सुरळीत चालू होता. पती, एक छोटा मुलगा आणि त्यांचे प्रेमळ कुटुंब. मात्र आयुष्याने एक अनपेक्षित वळण घेतले. अचानक त्यांच्या पतीला तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि ते या जगातून निघून गेले. त्यावेळी त्यांचा मुलगा फक्त तेरा वर्षाचा होता. पतीच्या जाण्याने त्या ताईच्या आयुष्यावर दुखाचा डोंगर कोसळला. सगळी जबाबदारी आता त्यांच्या खांद्यावर आली. घर चालवण्यासाठी त्यांनी नोकरी सुरू केली. मात्र नोकरीच्या व्यापामुळे मुलाला पुरेसा वेळ देता आला नाही. तो घरात एकटा राहू लागला. वडिलांची पेन्शन मिळत नव्हती, त्यामुळे आर्थिक अडचणी वाढल्या. मुलगा दिवसेंदिवस एकाकी होत गेला. शाळा, कॉलेज पूर्ण करून तो चांगला शिकला, हुशार झाला आणि एका जागेवरती नोकरीला लागला आणि त्याला मनासारखा पगार देखील होता. मनातली पोकळी मात्र भरून निघत नव्हती. त्याचा स्वभाव एकाकी झाला. कोणाशी फारसं न बोलणं, आपल्यातच राहणं हेच त्याचे जीवन झाले. वय वाढत चालले होते. त्याचे वय तेहतीस वर्ष झाले, तरीही त्याचे लग्न काही होत नव्हते. अनेक ठिकाणी स्थळ पाहिले, पण त्याला कोणतीही मुलगी पसंत पडत नव्हती. स्वभावात वाढता एकटेपणा आणि मनात वाढता राग दाटू लागला. आई इतकी श्रद्धेने स्वामी समर्थांची सेवा करते, पण तरीही स्वामींनी माझ्या वडिलांना का वाचवलं नाही? माझं लग्न का जुळत नाही? मग अशा स्वामींचा उपयोग काय? हळूहळू स्वामी समर्थांविषयी त्याच्या मनात राग वाढू लागला. राग इतका जास्त वाढला की तो स्वामी समर्थ महाराजांचं नाव सुद्धा ऐकायला तयार नव्हता. एके दिवशी तो ऑफिसमधून घरी आला. त्याची आई नेहमीप्रमाणे स्वामी समर्थांचे अनुभव मोबाईलवरती पाहत होती. मुलाला राग आला. त्याचा राग इतका वाढला की त्याचा राग अनावर झाला. त्याने आईच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि थेट पाण्याच्या बादलीत फेकून दिला. आई व मुलगा यांच्यात मोठी भांडण झाली. मुलगा इतका संतापलेला होता की त्या मुलाला हेही भान राहिलं नाही की तो आपल्याच आईशी वाद घालत आहे. आई डोळ्यात अश्रू घेऊन फक्त स्वामी समर्थांना साकडे घालत राहिली. ती स्वामी समर्थांना म्हणाली, हे स्वामी, माझा मुलगा माझं सर्वस्व आहे. त्याच्यासाठीच मी हा संघर्ष केला. तो जर असा वागणार असेल तर मी कशी जगू? कृपया माझ्यावर कृपा करा, माझी इच्छा पूर्ण करा.
आणि आईने स्वामी समर्थ महाराजांना खूप प्रार्थना केली, स्वामी समर्थ महाराजांना खूप विनवणी केली आणि स्वामी समर्थांना त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाचं लग्न तुम्ही जुळून येऊ द्या, कारण त्याचा राग स्वामी तुमच्यावरती खूप वाढत आहे. तो असा नव्हता, पण परिस्थिती त्याला असा करत आहे. स्वामी काहीतरी करा, असं वारंवार ती बोलू लागली. आणि तेव्हाच तिच्या मनामध्ये असं आलं की मी स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार करू. आणि त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची गुरुवार करायची इच्छा स्वामींजवळ व्यक्त केली. त्यांनी नक्की केलं की अकरा गुरुवारचा मी व्रत करेल. त्यांच्याकडून उपाशी राहावलं, त्या उपाशी सुद्धा राहू शकत नव्हत्या, तरी त्यांनी तो संकल्प घेतला. त्यांनी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी तुम्ही कृपा करा. त्याच्या आईनी अकरा गुरुवाराचा व्रताचा संकल्प घेतला. स्वामी माझ्या मुलाचं लग्न होऊ द्या, त्याला चांगली वधू मिळू द्या, हेच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. आणि जेव्हा त्याचे लग्न झाले की मी त्यांना जोड्यानी अक्कलकोटला पाठवेल आणि मी तुमचे अकरा गुरुवारचा संकल्प घेत आहे. आणि असे म्हणून त्या ताईंनी अकरा गुरुवारच्या उपवासाला सुरुवात केली. पहिल्याच गुरुवारी एक स्थळ त्याला आले, पण ते योग्य वाटत नव्हते. आणि दुसऱ्या गुरुवारी मात्र स्वामी समर्थांनी चमत्कार घडवला. एका मुलीचं स्थळ आलं. फोटो पाहताच मुलाला ती मुलगी आवडली. विशेष म्हणजे ती मुलगी त्या ताईंच्या बालपणच्या सखीची मुलगी होती. त्यामुळे विश्वास आणि जिव्हाळा दोन्ही होता. त्या मुलीचं कुटुंब थोडं गरिबीचं होतं. त्यांच्या बाजूने अशी अट होती की लग्नाचा सर्व खर्च वरपक्षाने करायचा. पण त्या ताईला आणि त्यांच्या मुलाला काही हरकत नव्हती. त्यांनी ताबडतोब होकार दिला. फक्त दोन गुरुवारामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी त्यांची इच्छा पूर्ण केली होती आणि त्यांचं लग्न नक्की झालं. आणि थोड्या अंतरानंतर त्यांचे लग्न हे झाले. त्यांचा शुभविवाह समाधानात पार पडला. त्या मुलाचा विवाह अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. वधू अतिशय सुंदर आणि खूप संस्कारी होती. लग्नानंतर स्वामी सेवा करायला सुरुवात केली. आईने आपला संकल्प पूर्ण केला. अजून तर आईचे दोनच गुरुवार झाले होते, बाकीचे गुरुवार तर त्यांनी केले पण नव्हते. तेव्हा ती आई त्या मुलाला म्हणाली की मी स्वामींना प्रार्थना केली होती की जेव्हा तुझे लग्न नक्की होतील तेव्हा मी तुला, तुझं लग्न झालं की मी तुला अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी पाठवणार होती, ह्या माझा संकल्प होता. तू आधी आता अक्कलकोटला जा आणि स्वामींचे दर्शन कर. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हे सर्व तुझ्या कारण घडलं आहे, तू देखील माझ्यासोबत चाल. मग ते तिघे तिथे अक्कलकोटला गेले, स्वामींचे दर्शन घेतले, स्वामींना नतमस्तक झाले आणि त्या दिवशी त्या ताईंच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आले ते स्वामी साक्षात्काराचे अश्रू होते आणि स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. तर असा ह्या ताईंचा अनुभव होता. बघा किती सुंदर अनुभव आहे. आणि आता हल्ली तर हेच चालू आहे, लग्न म्हटलं म्हणजे खूप मोठा प्रश्न ह्या सर्वांसाठी झालेला आहे. कोणताही समाज असो, कोणताही धर्म असो, त्यामध्ये लग्न जुळवून आणणं म्हणजे खूप मोठी वस्तू झाली आहे. कारण आधीच्या काळामध्ये जास्त पैशाला मान नव्हता, माणुसकी पाहत होते. आता हल्ली पैसा हवा, तो माणूस कसा असला तरी चालतो आणि त्यामुळे गरीब परिवारामध्ये लग्न जुळणे हे खूप मोठी आणि खूप मुश्किलची गोष्ट झाली आहे. तर अशा रीते ह्या दादांचं लग्न झालं आणि स्वामी समर्थ महाराज ही नेहमीच त्यांचा साथ आपल्याला देत असतात. आणि ह्या अनुभवातून आपल्याला शेवटी शिकायला मिळालं की स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांच्या श्रद्धेचा विजय होतोच. सबुरीने आणि श्रद्धेने केलेली सेवा व्रत स्वरूप असेल. स्वामी आपलं सर्व दुःखाचे निवारण करतात आणि आयुष्याला सुखद वळण देतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनता आहे. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. तर झालेली सेवा हे स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमचे सर्वांचे चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. आणि तुम्हालाही अनुभव सांगायचे असतील तर नक्की तुम्ही मला सांगू शकता, तुमचेही अनुभव मी चॅनलवरती शेअर करेल. तर झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.